अहो लय भारी, लय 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 भारी.
लोक मला यूट्यूब इंस्टाग्रामला पाहतात त्यांना हा खेळ माहीत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात याच्यापासूनच होते. गेम आहे Talyat malyat. बघूयात तुमच्यापैकी कोण कोण फायनलला जाते आणि कोण कोण जिंकते. मी आधी करून दाखवतो, माझ्यानंतर तू सह्याद्री तर कीबोर्ड पशी बस बाळा, मोबाईल ठेव तिथं. हा ओके. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेन त्यावेळेस रस्सीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागं, तळ्यात म्हणजे पुढं, मळ्यात म्हणजे मागं. हे दोन्ही पाय तुम्हाला एकाच वेळेला टाकायचे. कसं? तळ्यात. आता थांबा की. हा, बिचारे ह्यांनाच लय गडबड आहे हो. ह्यांनाच वहिनी काय लव्ह मॅरेज आहे तुमचं? नाही ना, म्हटलं गडबड काय एवढी यांना. ओके, आलं लक्षात? मी करून दाखवतो पुन्हा एकदा. तळ्यात म्हणजे मळ्यात, चुकलं की समोरच्या तळ्यात, एवढं काम आहे. रेडी? एकदा आवाज द्या, गणपती बाप्पा, ओम साईराम. रेडी माऊली? बघूया तुमच्यापैकी कोण कोण फायनलला जाते. रेडी? तळ्या आले का? हा, मळ्या. वहिनी ते खाली सोडा, लय घाण दिसतंय. कसं वाटतंय ते? नका धरू तसं. बाई काय काय सांगायचं मी तुम्हाला, नका मारू तशी उडी, चांगल्या वाटत पडताल बिडताल. दिले पूर्ण बंद ठेवा. रेडी? तळ्या, दोन्ही पाय एकदाच टाकायचे ना. मळ्या, बरोबर? रेडी? मळ्या. सोन्याची आजी इथून खाली, पहिल्या खाली जावा तुम्ही. गेली बघ. हा, पुढच्या वेळेस आता. हो ऐका ना माऊली, अ ऐ इकडे या. काय नाही टाटा म्हणायचंय. गेली हो, तुमच्यामुळे गेली ती माहितीये का? तुमच्या दोघींमुळे त्यांनी उडी मारली
नाही नाही, आमच्यामुळं नाही गेले.
नाही गेली. आता तुम्ही त्यांच्यामुळे जाताय, लक्ष ठेवा यांच्याकडे. मी ज्यांच्या हा? मी का भंगार मला चालले डेंजर आहे. आता मी मी ज्यांच्या बाजूला उभा आहे ना, सह्याद्री तूच वाजवायला बस पाच दहा मिनिटं, त्यांना जजमेंट असतो. ओके, मी ज्यांच्या बाजूला उभा आहे त्यांच्याकडे नीट लक्ष ठेवा. ओके, रेडी? तळ्या, बरोबर आहे वहिनी? हा, मळ्या, बरोबर? तळ्या. वहिनी तुम्ही राहता कुठे?
इथंच पारगावमध्ये.
इथं पारगावमध्ये. हा, बाकीचे काय जपानला आहेत का? पारगावचेच आहेत ना. पारगावमध्ये कुठे राहता?
गायकवाड वस्ती.
गायकवाड. वहिनी का बसा की जरा, गायकवाड वस्तीला राहता. रेडी? तळ्या. मला काय करायचं, कुठं का राहिल्या गेल्या त्या? अजून कोण गेलं? तुम्ही गेले ना? हा, हे इकडे सारखा इकडे अहो बाई तुम्ही गेले हो, मी बघितलं.
नव्हते. नव्हते.
आता जाते, लक्ष ठेवा यांच्याकडे, यांना मी घालून दाखवतो. रेडी? मळ्या, मळ्या.
गेली हो बिचारी. हा, रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, तळ्यात. टेन्शन नका घेऊ, बरोबर आहे सगळं. रेडी? तळ्यात हे कडे नंतर राहू दे, मॉनिटर राहू दे, जरा वेळ लागतो. सह्याद्री शांत घे मला थोडस. असं काय इकडं बरोबर वहिनी? तळ्यात म्हणल्यावर कुठं जायचं?
पुढे.
मळ्यात म्हणलं मागे. यांच्याकडे लक्ष बाहेर जाणार आहेत आता. रेडी? मळ्यात मागे जावा की. रेडी? तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. गेलो बिचारे एकदाची गेली. सारखं वहिनी हे नदीला पूर आल्यावर धरून उभा आहेत बघा. लय अवघड कार्यक्रम आहे यांचा.
सेफ्टी म्हणून
अच्छा, सेफ्टी म्हणून आहे का?
पडण्यापेक्षा
बरोबर बरोबर. ह्यांचा सत्यनारायण झालो आता आपण. रेडी? तळ्यात. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार अठरा
अठराला. आणि त्यांचं
सेम वर्ष
सेम वर्ष. काय प्रगती?
आहेत ना, दोन मुलं आहेत.
अहो यांना प्रगती विचारली, या मध्ये दोन मुलं आहेत ना. आता काय यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊ. अहो प्रगती म्हणजे घर, गाडी असं काहीतरी असावं ना. प्रगती. अहो दोन दोन वेळा दोन प्रश्न वेगवेगळे विचारले, काय प्रगती झाली? तर तुम्ही प्रगती म्हणजे मुलं सांगितली. ह्यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
शुभेच्छा.
हा सांभाळायचं कोणी? आता एवढं सगळं सांगून वगैरे तुम्ही आउट होताय आता. ओके, बघायचं मळ्यात तळ्यात. यांना खरंच जजमेंट. तुम्ही काय करता म्हणले?
हाऊसवाईफ, टीचर.
तुम्ही आणि ते ते टीचर आहे आणि तुम्ही हाऊस आहे, मी होम मिनिस्टर. ओके, रेडी? तळ्यात. आई काळूबाईच्या नावानं गोटीची आजीच पळून गेली. अहो हे तर कार्यक्रमाची खासियत आहे आपल्या, हसत राहणे बस. वा वा.
ते बिचारी काय झालं काय तुम्हाला?
अहो सपोर्ट द्यायचा जरा, पडले असते की.
आज सपोर्ट द्यायला का मी बापू घेऊन फिरतो का? डेंजरच आहे. या ह्यांचा सत्यनारायण आधी घालू. या इकडे, या इकडे. तुमचं नाही का जागरण गोंधळ तळी उचलायचा कार्यक्रम आज. या माऊली जाणार एवढं मात्र आता नक्की आहे. रेडी? मळ्यात तळ्यात. माऊली तुम्ही काय करता?
मी घरीच असते.
तुम्ही घरी नाही ते दिसलं मला, घरी आहे ते कळलं. तसं नाही हो, काम करणारा माणूस धावपळीत असतो, घरी असणारा माणूस मस्त निवांत खाऊन पिऊन आरामात असतो.
आहे दहा आहे.
हाय मग काय त्याला काय देवाण दिलेलं आहे. मग काय म्हणले, काय घाबरायचं कोणाला?
घाबरायचंय
काय सुद्धा घाबरायचं नाही कोणाला. आता फक्त आउट व्हायचंय. रेडी? मळ्यात तळ्यात. समजा मी तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं तर पहिला फोन कोणाला करणार?
मिस्टरांना.
तुमच्या मिस्टरांना पहिला फोन करणार. काय सांगणार?
मी जिंकलीये, पहिलं प्राइज मिळाले.
वा वा वा. नाही हो बिचारे हसून खेळून आहे बरं का. खरंच माय माऊली गरीबाची हसून खेळून आहे. रेडी? तळ्यात. तुम्ही कसं लक्ष देत बसलाय त्यांच्याकडे? जावा खाली. गेले की तुम्ही. अ अजून तुम्ही पण गेले ना? नाही या. आता तुम्हाला घालतो बस. मळ्यात तळ्यात. पण तुमचं लय लक्ष आहे वहिनी, बरोबर नाही का? रेडी? तळ्यात. या. हा पूर्ण अभ्यास आहे माझा. अजून कोण गेलं?
मळ्यात म्हटलं ना तुम्ही.
इकडे सर का वहिनी, तुम्ही मला म्हणले असते, मी व्हॉट्सअपला मेसेज केला असता. इथे विचारायची गरज आहे का?
मळ्यात ऐकायला आलं, शपथ सिरियस.
नाही नाही, मळ्यात आहे, बरोबर आहे. असं अहो ते भांडकुदळायच्या का बसा की मग काय तर असू दे वहिनी, समजून घेतो मी.
काय काय मळ्यातच
ते खाली सोडा पाटलाचा बैलगाडा. ते मी फुलेसारखं दररोज चालायला लागले त्या. लक्ष द्या, या आता आउट होणार आहेत. ओके. मळ्यात तळ्यात, बरोबर आहे. तळ्यात. हा रेडी? मळ्यात, बरोबर. मळ्यात गेले नाही? हा तळ्यात. दादा थोडा वेळ थांबा की, फक्त एक सात आठ मिनिटं. हा यावर लक्ष तुमच्याकडे जाते लोकांचं. हा ओके. माऊली तुम तुम्हाला जर पहिलं बक्षीस मिळलं तर?
मी पण मिस्टरांनाच फोन करेन.
बरं हा मी म्हणलं का बरं का बाबा मला करायचं आहे, मिस्टरलाच करायचं असतं हो फोन. रेडी? तळ्यात. हा मळ्यात मळ्यात. कबड्डी कबड्डी कबड्डी. नाही राहू दे, राहू दे. तुम्ही रामदेव बाबाची योगासने करून दाखवा. बघा ना बिचार दोन दोन मिनिटाला हे करते. इथे एक जण आहेत. हा, सेम सेम सारखं वहिनी. येस येस माऊली रेडी का? तुम्ही कार्यक्रम बघता युट्यूब, इंस्टाग्राम?
हो बघते. हा, युट्यूब वरती पाहते तुमचं.
मग तुमच्या गावात कार्यक्रम आहे, काय वाटतंय तुम्हाला?
भारी वाटलं, आज पहिल्यांदा महिलांसाठी काहीतरी नवीन घडतंय.
एकदा टाळ्या वाजवा पप्पू शेठसाठी आणि स्वप्नील दादांसाठी, कारण की
माझी मैत्रीण सोनिका ताई, खास त्यांनी आयोजन केलं याचं.
त्यांनी का बरं वहिनी गुगल पेचा नंबर द्या, पैसे टाकतो. तुम्ही पैठणी माझ्याकडे घेऊन टाका आणि अजून दोन चार गावात असं नियोजन करायला हवं मस्त है ना. येस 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 वहिनी तुम्हाला बक्षीस देऊनच जाणार मी. रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात. खऱ्या अर्थानं मला या दोघांचं कौतुक वाटलं, गायकवाड साहेबांचं पण आणि मेमाणे साहेबांचं पण. इथं त्यांना वाटलं तर गौतमी पाटील आणून डान्स घेतला असता, पण त्यांनी महिलांचा विचार केला आणि महिलांचा सन्मान करणारी ही जोडी आहे. एकदा खरंच टाळ्या वाजवा. आणि अशा माणसाच्या पाठीमागं भविष्यात कधी कुठल्या निवडणूक आल्या किंवा काही जरी आलं तर अशा माणसाच्या पाठीशी नक्की उभा राहा की जी मंडळी तुमचा विचार करते, तुमचा विचार करणारी कमी मंडळी आहे महिलांचा. त्यामुळे खरंच स्वप्नील दादा, त्याचबरोबर आमचे मेमाणे सर, पप्पू शेठ, तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही महिलांचा विचार करून हा कार्यक्रम ठेवला. बरोबर ना वहिनी?
हो, अगदी बरोबर.
येस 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 तुमचं कधी झालं?
आठ वर्ष झाली.
जुनं नाही अजून, नवीन नवीन म्हणायचं. भांडणं होते ती का
हम्म, होत असतात थोडीफार.
थोडीफार. तुमच्या घरी काही दगडफेक होती का?
मी नाही ना बघायला आले.
हा घ्या, ठाणे कोपरी Sai Siddharth society flat number चार. पक्या तुझा बाहेर आहे ना रे? पक्याचा पत्ताच कळला नाही अजून मला, बेपत्ता येतो. हे तळ्यात हे मळ्यात हे विसरायचं नाही या. ओके, जर भांडणं झाले तर माघार कोण घेतं?
ते
का हो? त्यांना का कोण दुसरी मिळत नव्हती? बिचारी सोळ ते म्हणतात आता तरी तुम्ही घेता म्हणा. असं असं हर घरी मातीच्या चुली आहेत त्या. आम्हाला वाटायचं आमच्यात तसं नाही, सगळीकडे तसंच आहे. रेडी? तळ्या कशाला बघत बसले माझ्याकडे? माझ्या गप्पाकडे लक्ष नाही द्यायचं, बसून घ्या. तुम्ही पण गेले वहिनी. हा
नाही, थोडं असं झालं बघा.
असं झालं मग असं का होता हो? बिचारी दाखवायला लागली एवढंच असं झालं म्हणून. असं ते तुम्हाला पूर्ण असा करून मग बंद करू आपण. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. हा गुड्डीची मम्मी जावा. हा रेडी? तळ्यात. ओके रेडी? मळ्यात. बरोबर मळ्यात. प्रॅक्टिस करून आले आणि वाटायला लागले तुम्हाला. हा ना, कारण की एवढा वेळ लागत नाही, एवढे मी मगाच आउट केले असत्या. पण बरेच जणी कार्यक्रम बघून बघ, गौरी वहिनी बघितले ना कार्यक्रम, त्याच्यामुळे तुम्ही आउट व्हायला गेल्या खाली. काय तर उगं माझा जीव काढायचं ठरवलं आहे. मस्त पुण्यात असतो, पावसात नाचला असतो, पैसे घेऊन घरी गेलो असतो, उगं उड्या हाणायला लागले. हा ना राव, काय बुद्धी सुचली म्हणलं जाऊ दे मेवण्याला काम, दत्ताला काम. आता आज वा दोघांच काम होतं आज, तुला नेलं नसतं आम्ही आज. तळ्यात मळ्यात. वहिनी तुम्ही जिंकणार आहेत बरं का, माझा शब्द लिहून घ्या. रेडी? मळ्यात. हा हा इकडं आहे मी, आहे बिचारी.
तिथून बघ ती भंगारवाला आलाय का. रेडी? तळ्यात जमलं? रेडी? तळ्यात या. झाला सत्यनारायण तुमचा. तुम्ही इकडे होते का?
हो.
या. ह्यांचा उखाणा भारी होता बरं का, खूप छान. वहिनी काय होता उखाणा? हा हा
शंकर पार्वती, शंकर पार्वती,
शंकर पार्वती, शंकर पार्वती, पार्वती शंकर. त्यांचा काय मुलगा?
शंकर पार्वती, शंकर पार्वतीच्या मध्ये गणपती. मी बघू का माझे पती, मी त्यांचे सौभाग्यवती.
कोणी शिकवलं तुम्हाला असलं?
मी शिकले.
या इकडे. ह्यांना ओळखताव का?
नाही.
ह्यांना नाव सांगा तुमचं.
उज्ज्वला नितीन मेमाने.
ऐकलं तुमचं?
जयश्री बबन महाले.
रेडी? तळ्या होय. हा मोठीची आई गेली. हा मळ्या मळ्या नाही गेले. वहिनी गुलाब लावलाय का? अरे बाबा, प्लास्टिकचं आहे पण आहे ना. एवढा गुलाब आहे मेमानेंकडे, बघितलं का? ह्यांना ओळखलं का?
नाही.
आता तर ओळख करून देते की. आता तरी ओळख करून देते. वहिनी नाव सांगा तुमचं.
जयश्री बबन महाले.
हा लिहून घेतलं. ह्यांचं काय नाव आहे?
त्यांचं नाही माहित.
आता सांगितलं की. आता यांचं गौरी वहिनी, गौरी वहिनी गेल्या. बाई असं कलियुग. बाहेर गेले तर रडू नका बिचारीला. अय दुखवटा पडल्यावर रडायला लागली हो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी का? तळ्यात. ह्या मेमाने त्या आणि ह्या तुम्ही मेमाने, तुम्ही कोण?
महाले.
महाले. चला खाली मग आता. वा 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 वा, घाम काढला हो एवढ्याने माझा.
काम कुठला?
या बहिणी, पण तुम्हाला आगा मला तुमचा पोरगा समजा, भाऊ समजा, काय रोज असं करत जाऊ आपण, हे फायद्याचं आहे.
टेन्शन घ्यायचं नाही.
अरे तुम्ही का टेन्शन घेत नाही? श्रावण संपत आलाय आता. हा टेन्शन नका घेऊ, फायद्याचं आहे, रोज करायचं असं. काय मागू? हे पाणी बिणी लागेल का? ए, आण पाणी देवा. नाही भाऊ, तुम्ही दमल्यासारखं वाटायले. बरं माऊली, तुम्ही काय करता? घरीच असता?
सर माझा झाला इंटरव्ह्यू.
झालं? दे पाणी. अहो खरंच घ्या, तुम्ही दमले वाटायला लागले हो. वीसला बाटली कमी प्या. काय माऊली रे दमली उड्या मारून. तुम्हाला मागू काय चहा वगैरे? नको. रेडी? मळ्यात तळ्यात. हे काय तुमने बुलाया मै चले आई मै निकल गई. तसं नाही, उड्या मारायच्या. रेडी? तळ्यात.
तर गाडी घालते काय का ठीक आहे, नाही गेले घालवतो मगच जातो मी. किती राहिले? दोन चार सहा सात सात सवासणी आठ माणूस उभा आहे. बघा ना, आणा दिवस हो रोकडच कापावं लागतंय.
आणा निवड.
पण तिकडून दोन नंबरच्या कडक लक्ष्मी येते, त्यांना काय लागतंय विचारा. ती बिचारी म्हणते ते माघार घेतात, मी घेत नाही.
आमच्या फ्रेंड आहे.
तुम तुम्ही मैत्रिणी आहेत? वा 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 वा, छान. नाही दोघी बोल की त्याच्यावर कळलं तुम्ही कशाला हसताय का? बसा. रेडी? तळ्यात. हा रेडी. मळ्यात मळ्यात नाही, हा बरोबर आहे. हा तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. रेडी?
साऊंड लय होतोय, कळत
नाही हो बिचारा चांगला आहे की.
नाही कळलंच नाही सर, खरंच नाही कळलं. तळ्यात मळ्यात साऊंड नाही.
हा वहिनी, हा ए ही बिचारी देवाची भक्त आहे. हा नाही बरं या पुढे या.
मी मळ्यात सांगितलं शेवटला.
असं माय माऊली हो बिचारी नाही एवढी चांगली साडी.
खोटं काय बोल.
नाही नाही देवा शपथ आज बुधवार आहे, खोटं बोलायचंच नाही.
अरे.
शनिवार आहे? ए, शनिवार आहे की? रेडी? हा तळ्यात. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात. भारत माता की जय.
मला ऐकायला आलं जाऊन.
जाता चला सोडवा येते. गेली माय बिचारी. हा असं वाटलं ह्यांच्या दारात जेवारी मागा आलो, बिचारी लगेच दरवाजा बंद करून पुढच्या घरी गेले आणि गेली. मी मी इथे उभा राहतो, त्याला काय. तुम्ही एखादा गुंटा घेता का दोघीत मिळून? तिकडेच उड्या मारा. रेडी? तळ्यात, बरोबर, मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी गेले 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 गेले. ह्या पाचच्या पाच सवासणी जिंकल्या असं जाहीर करू. जोरदार टाळ्या वाजवा त्या पाच.
हो जाओ चाहे दिल्ली मुंबई आ गया, कहीं मिलेगा ऐसा घाघरा.